नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, गेल्या 4 दिवसापासून मराठा आंदोलनकर्ते माननीय मनोजदादा जरांगे यांनी एक मोठं आंदोलन उभा केलेलं होतं. अतिशय गाजलेलं हे आंदोलन आझाद मैदानावरती सुरुवातीला एक दिवसाची परवानगी दिली होती, परंतु ज्यावेळेस लोकांचा रेटा असेल, खेडेगावातून गावातील असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकांनी त्या ठिकाणी गर्दी केली आणि CST असेल, मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावरती हे मराठा आंदोलक धडकले होते. अतिशय मोठी प्रचंड मुंबईची विस्कळीत झालेली होती. याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांनी म्हणजे उत्स्फूर्त असा सहभाग घेतलेला होता, कारण शेवटी प्रश्न हा त्यांच्या आरक्षणाचा होता. तर बघा, त्याच आरक्षणाला आज म्हणजे दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी शासनाने याच्यामध्ये तोडगा काढलेला आहे. आता बघा, याच्यामध्ये शासनाने नेमकं काय मार्ग काढलेला आहे तर ते आपण पाहूया. आणि या आंदोलनाचं जे फलित आहे ते मराठा आंदोलनकर्त्यांना भेटलेलं आहे, मनोजदादा जरांगे यांना भेटलेलं आहे. तर बघा, या आंदोलनातून नेमकं शासनाने काय मार्ग काढलेला आहे आणि हे आंदोलन कोणत्या मुद्द्यावरती मनोजदादा जरांगे यांनी पाठीमाग घेतलेलं आहे तर ते आपण पाहूया. तर बघा, नेमक्या यांच्या कोणत्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. तर बघा, जे हैदराबाद गॅजेटियर होतं त्याची आत्तापासूनच म्हणजे त्या संबंधी एक तासाच्या आत GR काढणार असं त्यांनी सांगितलं होतं आणि बघा त्यांनी तो GR देखील काढलेला आहे. आपण स्क्रीनवर बघतोय तर हैदराबाद गॅजेटियर संदर्भात सुद्धा हा त्यांनी GR काढलेला आहे. त्यानंतर बघा, त्यांनी असंही सांगितलं की ज्या वेळेस तुम्ही आमच्या हातामध्ये एक तासात GR देताल त्यावेळेस आम्ही 9 वाजेच्या आत ही तुमची मुंबई सोडलेली असेल, त्याच्यामुळे तुम्ही थांबा जरी म्हणले तरी आमचा कुठलाही आंदोलन मराठा आंदोलन करता थांबणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी ज्या प्रकारे शब्द दिला होता की आमच्या हातामध्ये आमच्या मागण्या मान्य करा की त्यावेळेस आम्ही मुंबई सोडू, तसं अगदी त्यांनी परत एकदा ठणकावून सांगितलं की तुमचा GR आल्यानंतर लगेच 9 वाजेपर्यंत आम्ही ही मुंबई तुमची सोडायला तयार आहोत, कोणत्याही मुंबईतील नागरिकाला त्रास होणार नाही. त्यानंतर बघा, एका महिन्याच्या आत सातारा गॅजेटची सुद्धा अंमलबजावणी ते करणार आहेत. आता या संबंधी ज्यावेळेस शिवेंद्र राजे भोसले या त्या ठिकाणी आले होते त्यावेळेस त्यांनी त्यांना असं सांगितलं की याची सातारा जे सातारा गॅजेट संदर्भातली जी अंमलबजावणी त्याची जबाबदारी शिवेंद्र राजेंनी घ्यावी असं त्यांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस शिवेंद्र राजेंनी सुद्धा मोठ्या मनाने हे मान्य केलं की मी जबाबदारी घ्यायला तयार आहे. त्यानंतर बघा, मराठा आणि कुणबी एक आहेत हे ठरवण्यासाठी आता 2 महिन्यांचा वेळ लागणार आहे, कारण शेवटी शासनाला हे ठरवण्यासाठी काही कायदेशीर बाबी असतील याचा सर्वांचा आधार घेऊन हे 2 महिन्याच्या आत हे मराठी आणि कुणबी या संबंधी निकाल लावला जाईल. त्यानंतर बघा, जे प्रचंड मागणी होती की ती सगळे सोयऱ्यासंबंधी, तर बघा सगळे सोयरे याच्यासाठी 8 लाखाहून जास्त हरकती आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याला सुद्धा थोडा वेळ लागणार आहे. तर अशा तसेच ज्या आंदोलकांवर गुन्हे होते ते सुद्धा गुन्हे मागे घेण्यासंदर्भात शासनाने काही सांगितलं आहे. काय असं आपल्याला असं समजतंय की सप्टेंबरपर्यंत सगळे गुन्हे मागे घेणार आहेत. तसेच बघा, जे मराठा आंदोलक याच्यासाठी ज्यांनी बलिदान दिलेलं होतं तर अशांसाठी सुद्धा जवळजवळ 15 कोटी रुपयांची घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे बघा, ज्या प्रकारे मराठा आंदोलकांनी असं कोणाला वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारे आंदोलक एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येतील, परंतु आपण पाहिलं तर खेडेगावातील शेतकऱ्यांचीच मुलं असतात आणि त्यांनी आंदोलनामध्ये इतका सहभाग नोंदवला की याची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये झाली. कारण मुंबईसारख्या ठिकाणी, ताज हॉटेलसारख्या ठिकाणी, मरीन ड्राईव्ह सारख्या ठिकाणी मोठ्या मोठ्या लोकांची गर्दी असते, श्रीमंत लोकांची गर्दी असते, पण त्या मुंबईच्या 4 दिवसापासून आपण पाहिलं तर रस्त्यावरती एक सामान्य शेतकऱ्यातील मुलं त्या रस्त्यावरती कबड्डी असतील, खो खो असतील अशा प्रकारचे खेळ खेळताना दिसले. त्याच्यामुळे हे शेवटी आंदोलन होतं, याच्यातून कोणत्याही मुंबईतील नागरिकाला त्रास झालेला नाही. शेवटी याचं फलित हे मराठ्यांना, जे मराठा आंदोलक होते त्यांना भेटलेलं आहे. आणि या संबंधी शेवटी ज्याचा संविधानाप्रमाणे जे काय असेल ते दिलंच पाहिजे. आणि शेवटी जर एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचा रेटा असेल तर त्यांची सुद्धा काहीतरी कदर केली पाहिजे आणि शासनाने त्यासंबंधी निर्णय घेतलेला आहे आणि तो घेतलेला निर्णय मराठा आंदोलक असतील यांना सुद्धा तो मान्य झालेला आहे. परंतु माननीय मनोजदादा जरांगे यांनी शेवटी असं सांगितलं की जर याच्यामधून अजून जर काही दगाफटका झाला, म्हणजे आता ज्या शासनाने मागण्या सांगितलेल्या आहेत याच्यामधून जर काही दगाफटका झाला तर त्यांनी हेही ठणकावून सांगितले, एकाही मंत्री आणि आमदाराला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि त्यावेळेस लोकांचा जो जल्लोष होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. त्याच्यामुळे शासनाने आता तरी निदान याच्या संबंधी कुठलीही दिशाभूल करू नये की जेणेकरून जर लाखो करोडो लोक याच्याकडे डोळे लावून बसलेले असतात त्यावेळी शासनाने सुद्धा काहीतरी विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. शेवटी आधार शेवटी संविधानाच्या पलीकडे काही देता येणार नाही, परंतु जे आता शासनाने दिलेलं आहे ते संविधान पाहूनच दिलेलं आहे असं देखील राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. त्याच्यामुळे जे आता निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये कोणताही दगाफटका होऊ नये की जेणेकरून परत एकदा आमदार असतील, मंत्री असतील आणि संबंध महाराष्ट्रातील वातावरण गढूळ होऊ नये याची दक्षता देखील सरकारने घेतली पाहिजे. धन्यवाद.